आ, किती भारी पाऊस आला. <laughs> एरे एरे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. मोठा तर आलाच नाही, निघूनच गेला. मी जेव्हा लहानपणी असं म्हणायचं ना, तेव्हा लगेच मोठा पाऊस यायचा. बरोबर आहे ना? आता मी मोठी झाले, त्याच्यामुळे माझं कशाला ऐकन पाऊस. तरी पण येणार आहे पावसा. हे बघ, मी छोट्या मुलीसारखी बोलते तुझ्याशी. येणार आहे पावसा, तुला देईन पैसा. नाही ऐकत, जाऊ दे. लहानपणी किती मज्जा असायची ना. आपण लहान लहान होतो, सगळे आपले ऐकायचे. आई, बाबा, पाऊस, गुरुजी. नाही बाबा, गुरुजी अशी छडी मारायचे. आणि थंडीच्या दिवसात असा हात लाल व्हायचा ना, बाप रे बाप रे बाप, चार दिवस हात लाल राहायचा. गुरुजी कधीच नव्हते ऐकत, पण पाऊस ऐकायचा. आता नाही ऐकत. हम्म, कळतंय मला, मी मोठी झाले ना, पण मी मनाने लहानच आहे ना, मी मोठी नाही झाले. म्हणून ये ना पावसा. आला पाऊस, आला पाऊस.